जय पङ्कजलोचन मारविमोहन पापविखण्डन देहि पदम्। जय वेणुनिनादक रासविहारक वङ्किम सुन्दर देहि पदम्।
हे कमललोचना म्हणजे कमळासारखे डोळे असलेल्या, मदनालाही भुरळ पाडणाऱ्या आणि भक्तांच्या पापांचा नाश करणाऱ्या देवा, तुझा जयजयकार असो. तुझ्या पायी तू आम्हाला स्थान दे. हे वंशीवादका म्हणजे बासरीचा वादन करणारा, रासक्रीडा करणाऱ्या आणि बासरी वाजवताना शरीर वाकवल्यामुळे सुंदर दिसणाऱ्या भगवंता, तुझ्या पायापाशी आम्हाला स्थान दे.